हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, कसा दिसतोय मी? तर आजपासून माझी कामं चालू झाल्यात आणि आज आज कामावरती पहिला दिवस आणि व्हिडिओ खूप स्पेशल येणार आहे. स्पेशल म्हणजे स्पेशल. तर इथं आहे बकी आणि मी जाणार आहे रेशमा वहिनीकडं.
अश्विनी म्हणा.
बरं, इथं आहे अश्विनी, अश्विना, आशू. बरं ठीक आहे. तर विषय काय आहे, तुम्ही पुन्हा नावं ठेवता. आता मी आणि अश्विनी 10 तारखेला जाणार आहे फिरायला आणि मोठी गाडी घेऊन जाणार आहे, फोर व्हीलर. तर पुन्हा तुम्ही म्हणसान की रेशमा वहिनीला नेलं नाही, ह्याव झालं ट्याव झालं. तर रेशमा वहिनीच्या खालच्या धरणं मी मागं लागलोय. रेशमा वहिनी आपल्याला फिरायला जायचं, रेशमा वहिनी आपल्याला फिरायला जायचं. तर रेशमा वहिनीचं ह्याच्यावर काय उत्तर येतंय? आपलं फार्म हाऊस कसं दिसतंय सांगा. आणि पोरं आली कसं, आज आज आपला कामावरती पहिला दिवस आहे आणि आज कसं आजपासून मित्रांनो ठरवले जोरात काम करायचं. आधी जुनी कामं राहिलेली उरकायची आणि नवीन कामाला नवीनमध्ये फ्रेश मूडमध्ये लागायचं कामाला. एक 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 काम संपवायचं. आज 8 तारीख आहे. ह्या गोष्टी आई काय म्हणती?
काय नाही अरे, भाकरी करते.
आईबाईचा कोंबडा पाठी खाली डालला, पाटी गेली उडून, कोंबडा बसला दडून.
सर सर पाटी गेली उडून आणि कोंबडा बसला दडून. सध्याचं बारक्या पानाचं गाणं आहे बरं का.
कोंबड्याच्या गळ्यात साखळी, त्याची बहीण धाकटी.
कुकूची पोळी म्हणायचा हा.
पान खाया शिकली, तांदूळ बाबाला इकली, तांदूळ बाबा नाकटा आणि आणि रेशमा वहिनीला धरून आपटा.
पान खाय शिकली. आता
हम्म, बरं झालं. माझी तीन जागा मोडले आणि चार चौथ्या जागेवर मोडायची म्हणजे मी घेतलं.
तर रेशमा वहिनी, परवा दिवशी आम्ही फिरायला जायचो.
हम्म.
नियोजन काय काल सांगितलं तुम्हाला?
आणि मला न्यावं लागेल ना, मला नाही नेल्या मग मी सांगणार सगळ्या युट्यूबवर सगळ्यांना सांगणार मला फिरायला नेलं नाही सगळ्यांनी.
अजून मी विचारलंच नाही.
बरं हा, उरक, उद्या 2 दिवस जायचं. पुन्हा म्हणू नका तुला नेलं नाही.
10 दिवस नेऊन नेली.
हा ठीक आहे. बरं रेशमा वहिनी, काय नियोजन आहे तुमचं?
माझं नियोजन काहीच नाही अजून, मी त्यांना विचारलंच नाही.
पुन्हा म्हणू नका काय यायला आम्हाला इथं नाव ठेवतात.
हम्म, बरोबर. काय संबंध नाव ठेवायचा माझा? आमचं
निकी.
हा काय?
आमच्या ह्यानी जाणार, तुमचे तुम्ही तुमच्या ह्यानी जायचं.
हा, मला नाही.
बरं, आमच्या आईला पण नेतो.
कुठं जायचं सांग की आधी.
अगं पुण्याला जाणार आहे लाईटीची फिटिंग आणायला, थोडं फिरायला जायचंय, इकडं इकडं तिकडं जायचंय.
मला नाही की मी पुण्याला फिरलीच नाही. होय रे.
अगे जाणार आहे आम्ही इकडं तिकडं. बरं तुला पण नेतो, तू उरक. त्याला काय असतं, गाडी मोकळी जाणार आहे.
बर बर बर.
तर असं ह्या गोष्टीवर मित्रांनो कसं रेशमा वहिनीला विचारणं भाग आहे. तुमच्या समोर विचारलंय तर रेशमा वहिनीने काय दादाला विचारलं नाही. हा तर रेशमा वहिनीला तुमच्या समोर विचारलं पण रेशमा वहिनीचं नाहीच हा शब्द पाडाय. म्हणजे म्हणतात माझं काय नक्की नाही, माझं काय नक्की नाही. त्यांना कोण म्हणत नाही पैसे द्या काय करा. पण ठीक आहे, असू द्या ह्या गोष्टीवर.
पुन्हा म्हणून नाही एखाद्याने की नेलं नाही. कसं आम्ही तिकडे जाणार, फिरणार, हॉटेलमध्ये जेवणार, ऐश करणार आणि पुन्हा काय काहींच्या पोटात दुखणार, पुन्हा आम्हाला पचणार नाही. त्याच्यापेक्षा आधीच विचारलेलं बरं, 2 दिवस मागं लागलेलं बरं. पुन्हा माणसानं टू व्हीलरवर जायचं होता का फोर व्हीलरवर जायचं होता. बरं, ए दूध आणलंय का? हां, मग चहा मांड, सकाळ चहा नाही चांगला. तर ह्या गोष्टी आमचे मित्र आले नवनाथ भांडवलकर, कामाला आजपासून सुरुवात झाली. आणि इकडं सौरभ बनकर, हे भांडवलकर आणि इकडं आमचा सौरभ बनकर. पाहुणा लगीन करायचं, पोरगी असली तर बघायला असलं. बरं ठीक आहे, असं दे, चेष्टा मस्करी चालते. काय बघताय, घर बघताय का काय? काय बघतोय सौरभ? पहिल्यांदाच आलाय काय? गपला का? म्हणजे तू पहिल्यांदाच आलाय घरी? म्हणजे आणि तुला आणला नव्हता? आयुष्यपत. बरं ठीक आहे. तर आम्ही कामाचं नियोजन करतो, कामावर जातो. आणि करा लाईक करा, व्हिडिओ बघा कसा वाटतोय नक्की सांगा.